श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण मागे एक व्हिडिओ शेअर केलता सुपर वेट 234 या गव्हाचा. तो फायनली ते गहू आपल्या शॉपमध्ये आज अवेलेबल झालेला आहे. फक्त 40 बॅग आलेला. शेतकरी मित्रांनो, हे गहू गेल्या वर्षी आपण बऱ्याच शेतकरी बंधूंना दिलता. त्या शेतकरी बंधूंनी परत त्याची डिमांड केलेली आहे. हे त्र्यंबकराव मुळे धामुनी यांना आपण 234 गेल्या वर्षी दिलता. त्र्यंबकराव, सांगा, गहू कसा राहिला गेल्या वर्षी?
एकदम भारी गहू आहे.
खायला कसा आहे?
खायला बी चांगला आहे.
ॲव्हरेजला?
आवरातला चांगला आहे.
बर, तर तुम्हाला आज परत ही बॅग ह्या वर्षी तुम्ही घ्यायला लागलात, तर एकंदरीत या गव्हाबद्दल तुम्हाला समाधान व्यक्त आहे का नाही?
समाधान.
अच्छा.
चांगला.
शेतकरी बंधून हे गहू करायला पाहिजे का नाही?
कराय.
शेतकरी मित्रांनो, हे 234 हे प्रभात सीडचा गहू आहे. इकडे आपल्या मार्केटला 234 नावाने ओळखला जातो. सुपर वेट 234 आपल्याकडे आलेला आहे. लागत कोणाला असेल तर 100% आम्हाला कॉल करा. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर 8806067555. या नंबरला कधी कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. आपल्याकडे 40 बॅगचा स्टॉक अवेलेबल झालेला आहे. अतिशय जबरदस्त गहू खायला आहे शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर ॲव्हरेजला आहे. त्याची रोगप्रतिकारक क्षमता चांगली असल्यामुळे तुम्हाला ह्याच्यावर तुम्हाला ब्राउनी रस्ट म्हणजे तांबोरा दिसत नाही. पाणी कमी अधिक असेल तर हा गहू जबरदस्त आहे. हाय टेम्परेचरमध्ये हा गहू चांगल्या पद्धतीने येतो. थंडी कमी असेल तरी चालते. जबरदस्त गहू लागत असेल नक्की कॉल करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला फॉलो करा विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.